आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इतिहासाची साक्ष देणाऱ्या साल्हेर किल्ल्याच्या पर्यटन विकासासोबतच या भागातील शेतीला कृषी पर्यटनाची संधी देत सर्वांगीण विकास घडवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या राज्य रयतेचे शासन जिजाऊचे या संकल्पनेतून राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांनी गडकिल्ल्यांना भेट देत शिवजन्मोत्सव साजरा केला. त्याच अनुषंगाने कृषी मंत्री कोकाटे यांनी राज्यातील दुसऱ्या क्रमांकाच्या उंच गिरिदुर्ग असलेल्या साल्हेर किल्ल्यावर भेट देत शिवजन्मोत्सव साजरा केला. कृषी मंत्री कोकाटे यांनी यावेळी माहिती दिली की कळसुबाई शिखरावर केंद्र शासनाच्या पर्वतमाला योजनेतून 250 कोटी रुपयांचा रोपवे निर्मितीचा प्रस्ताव मंजूर झाला आहे. त्याच धर्तीवर लवकरच साल्हेर गिरिदुर्गाचे संरक्षण करून येथेही रोपवे निर्मितीसाठी आमदार दिलीप बोरसे यांच्या समवेत सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी आपल्या भाषणात माहिती दिली की साल्हेर किल्ल्यावरील शिवसृष्टीसाठी 50 एकर जमीन संपादित करण्यात आली आहे. तसेच 150 कोटी रुपयांच्या प्रकल्पासाठी 75 कोटीच्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. या प्रकल्पामुळे साल्हेर परिसरातील पर्यटन वाढून स्थानिक आदिवासींचा विकास खऱ्या अर्थाने साधला जाईल, असेही त्यांनी नमूद केले. काही शेतकऱ्यांनी बागलाणमधील संपूर्ण गावे पोखरा योजनेत समाविष्ट करण्याची मागणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे केली. मात्र ही योजना वर्ल्ड बँकेच्या ताब्यात असल्याने राज्य सरकार प्रयत्न करूनही काही गावे यात समाविष्ट करू शकत नाही. तरीही सरकार लवकरच शेतकऱ्यांसाठी याच धर्तीवरती एक वेगळी योजना मार्गी लावणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले. कार्यक्रमाला आमदार दिलीप बोरसे, जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व आरोग्य सभापती यतीन पगार, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पप्पू बच्छाव, बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे, मजूर फेडरेशनचे संचालक शिवाजी रौंदळ, साल्हेरच्या माजी सरपंच राणी भोये आदी उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीने कृषी मंत्री कोकाटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे, उपविभागीय कृषी अधिकारी संदीप मेढे, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, गट विकास अधिकारी अनिल पाटील, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, वन अधिकारी ज्ञानेश्वर शर्माळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक विस्तार अधिकारी नितीन देशमुख यांनी केले, तर आभार नामपूर बाजार समितीचे संचालक पंकज भांबरे यांनी मानले. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव सह गोविंद ठाकरे.